पनवेलमधील नुकत्याच हाय फिटनेस स्टुडिओ येथे जिल्हा पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. अमेचर पॉवरलिफ्टिंग असोसिएशन आणि महाराष्ट्र इंडियन पॉवरलिफ्टिंग फेडरेशनच्या मार्गदर्शनाखाली स्पोर्ट्स फाउंडेशन नवी मुंबई यांच्या वतीने जिल्हा पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. ही स्पर्धा महाराष्ट्र पॉवर लिफ्टिंग संघटनेचे सेक्रेटरी, छत्रपती अवॉर्ड विजेते संतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली असून स्पर्धेत अनेक नामांकित खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल जिम ओनर प्रशांत खुटले यांना उद्योजक मिलिंद पोटे, पॅन तीन शोरूम मालक राजभाऊ दरोड, राजेश सर व मास्टर रेहांश यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना उद्योजक मिलिंद पोटे यांनी सांगितले की पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा भरवण्यात येईल. यामध्ये मास्टर रेहांश यांचा मोठा सहभाग असेल. अशा प्रकारच्या स्पर्धा सातत्याने पनवेलमध्ये भरवणे गरजेचे आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.